OS news, प्रवास सत्याचा.
श्री साईबाबा संस्थान शिर्डी नाट्यरसिक मंच आणि शिर्डी ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने साई आश्रम धर्मशाळा 1000 रूम येथे मोठ्या भक्तिमय वातावरणात श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा पार पडलाय. यात सर्वसाधारणतः 7000हून अधिक पारायणार्थींचा सहभाग पाहावयास मिळाला. दरम्यान या पारायणार्थींची काहीतरी सेवा आपल्या हातून घडावी या सेवाभावी हेतून पारायणार्थी भाविकांना रिक्षा आणि चारचाकी वाहनांमधून मोफत घरपोच सुविधा पुरविण्यात आली आहे. महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रेरणेनं आणि शिर्डी नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते छोटे बापू अर्थात दत्ता कोते यांच्या पुढाकारानं 6 दिवस हा सेवाभावी उपक्रम राबविण्यात आलाय. या साई सिद्धी रिक्षा संघटना, साई सिद्धी जीप चालक मालक संघटना, 500 रूम साई आश्रम धर्मशाळा आदींनी योगदान दिलं असून साई आश्रम धर्मशाळा संघटनेचे अरविंद अप्पा कोते, साई भक्त निवास 500 रूम रिक्षा संघटनेचे अध्यक्ष संजय बनकर, मच्छिंद्र कोते आदींसह रिक्षा टेम्पो चालक मालकांनी या सेवाभावी कार्यात आपलं योगदान दिलंय.
चांगले दिले आणि त्या आठही दिवस त्यांनी आमची व्यवस्थित येण्याची सोय केली. त्यांचे धन्यवाद. कैलास बापू कोते आणि दत्ता कोते यांचे धन्यवाद आणि शरद डांगे यांचे धन्यवाद.
खूप चांगलं वाटतंय आम्हाला, घरपोच सेवा मिळते, त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत सगळ्यांचे.
त्यांची चांगली सेवा करतात, आनंद वाटतो.
7 दिवस पारायण बसल्यानंतर खूप सेवा झाली आणि 7 दिवसामध्ये येण्या जाण्याची पूर्ण सोय साई सिद्धीच्या गाड्यांनी घरपोच केली, त्याबद्दल धन्यवाद.
7 दिवस पारायणाचा कार्यक्रम एकदम व्यवस्थित पडला, दिव्य भाव्य. छोटे बापू मोठे बापू यांनी सहकार्य केलं. आम्हाला जाणे येण्याची पिंपळवाडीला व्यवस्थित सोय केली व संस्थांचे कर्मचारी बी यांनी बी सहकार्य केल्याबद्दल यांचा धन्यवाद.
साई चरित्र पारायणची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आमच्यासाठी येण्या जाण्यासाठी माननीय श्री कैलास बापू कोते यांनी जाण्या येण्याची खूप छान व्यवस्था केलेली आहे. छोटे बापू यांची पण आभार आणि त्यांचे मोठे बापू यांचे खूप मनापासून आभार. त्यांनी आमची जाण्या येण्यासाठी रिक्षा संघटना आणि मोठ्या बसची व्यवस्था केली, त्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार.
नमस्कार, मी अलका पोटे बोलते. आम्ही उगले वस्तीवरून आलो. साई चरित्र पारायण होतं, आमची खूप सोय केली, नाश्ता वगैरे, पाणी, जाण्याची सगळी सोय केली. घरपोच गाड्या होत्या, त्याच्यामुळे आमचे काही हाल झाले नाही, काय नाही. खूप छान पारायण झालं. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्ह्याचे नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रेरणेने श्री कैलास बापू कोते, शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली या साईचरित्र पारायणाचे निमित्तानं सालाबादप्रमाणे यावर्षी आज शिर्डी पंचकृषी गणेश परिसरातील सर्व महिलांसाठी सातत्याने 5-6 दिवसासाठी सोय ही सालाबादप्रमाणे करीत असतो. तसेच 150 ते 200 रिक्षा असतात आमच्या, त्या पद्धतीने टेम्पो असतात. टेम्पोची सोय आम्ही अशी करतो, राहता, नांदुरकी, पिंपळवाडी, सावळीविहीर, निघोज, निमगाव या राहता या नांदुरकी या सगळ्या परिसरासाठी आपण मोठे 30 ते 50 सीटापर्यंत एका टेम्पोमध्ये महिला भरून, तर साधारणप्रमाणे या सगळ्या परिसरातील टेम्पोंमध्ये या महिलांची आपण घरपोच सेवा करतो. आता हे सेवा करण्याचं कारण असं आम्ही समजणार नाही की हे आमच्यासाठी उपकाराचं आहे, हे आमचं भाग्य समजतो का आम्हाला या महिलांची सेवा करण्यासाठी संधी मिळते. साईबाबांच्या पुण्यभूमीमध्ये आमचा जन्म झाला, आम्हाला ही बाबांची छोटंसं संधी भेटली, त्याचा आम्ही सोनं करतो आणि आमचं भाग्य समजतो का बाबांसाठी ते ही आमची बाबांची सेवा झाली. असं महिलांचा घरपोच सेवा देऊन हा तो एक आम्हाला वेगळाच आनंद भेटतो. सालाबादप्रमाणे आम्ही आजपर्यंत करीत आलो, इथून पुढे पण अशी सेवा करीत राहू. आणि पुन्हा एकदा ज्या महिलांनी ज्या काही प्रतिक्रिया दिल्या असतील त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आणि इथून पुढं असाच कार्यक्रम कंटिन्यू राहील एवढं बोलून साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज आपण बघतो की श्री साईबाबा संस्थान विश्व संस्था शिर्डी आणि नाट्यरसिक संघ व शिर्डी ग्रामस्थ यांनी आयोजित केलेलं जी श्री साईबाबा चरित्र पारायण सोहळा जो होता त्याची सांगता आज या ठिकाणी होत आहे. या 7 दिवसामध्ये आदरणीय श्री कैलास बापू कोते पाटील हे ज्या संस्थापक आहेत आमच्या साईसिद्धी रिक्षा संघटनेचे, हे 1000 रूम आणि 500 रूम या दोन्ही संघटनेने या साई चरित्र पारायण सोहळ्यासाठी मोफत रिक्षा दिली होती. यासाठी आदरणीय श्री कैलास बापू कोते पाटील यांनी पुढाकार घेऊन दोन्ही संघटनेच्या ज्या काही रिक्षा असतील तर आम्हाला यामध्ये जे पारणार्थी महिला आहेत त्यांना घरपोच फ्री सेवा देण्याचा बापूंमुळे आम्हाला ती संधी मिळाली. त्यामुळे मी नामदार साहेब आदरणीय बापू यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या तसेच आमचे अध्यक्ष आदरणीय श्री मच्छिंद्र भाऊ कोते, संजू भाऊ बनकर, गणेश भाऊ सावंत पाटील, रवी भाऊ पवार यांनी या ठिकाणी मोलाचं सहकार्य करून आम्हाला सर्वांना संघटित केलं आणि 7 दिवस आमच्याकडून व्यवस्थित फ्री सेवा कशी व्यवस्थित दिली जाईल महिलांसाठी ते अतिशय उत्तम नियोजन त्यांनी केलं. त्याच्याबद्दल मी त्यांच्या पण या ठिकाणी आभार मानतो. आणि साईसिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट, साईसिद्धी संघटना, 1000 रूम असेल, 500 रूम असेल, यांचं पण या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो.
राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.